चिवडा बघा बर कसा वाटतोय, अगदी वाटतोय ना विकतच आणलाय असा. चिवडा आहे पुणेरी पद्धतीने बनवलेला लक्ष्मीनारायण चिवडा. ची टेस्ट म्हणाल तर खमंग कुरकुरीत तोंडाला पाणी आणणारी चटकदार अशीच आहे. चिवड्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण घरातच बनवलेला आहे. त्यामुळं चिवड्याची टेस्ट अजूनच वाढलेली आहे, अजूनच जास्त झणझणीत आणि कुरकुरीत सुगंधी असा चिवडा बनला आहे. Sushma's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. पाकिटातला लक्ष्मीनारायण चिवडा मिळतो, त्यासाठी जे पोहे वापरतात ते दगडी पोहे असतात, त्यामुळे आपण इथं दगडी पोहे घेतलेले आहेत. पोहे तळून झाल्यानंतर काढण्यासाठी हा आपण सेटअप केलेला आहे. खाली प्लेट ठेवलेली आहे आणि वरून आपण चाळण ठेवलेली आहे, त्यामुळे त्यात तेल गळणार आहे. मी अर्धा किलो पोह्यांचा चिवडा करणार आहे. तर हे पोहे आपण छान चाळून घेतलेले आहेत. मी पोहे तळताना तेल अगदी कडकडीत गरम झाल्यानंतरच मग त्यामध्ये पोहे टाकायचे, म्हणजे पटकन तुमचे पोहे वरती आले पाहिजेत, तरच ते पोहे छान खुसखुशीत होतात. एक घाणा मी पोह्यांचा तळून काढलेला आहे आणि ते आपण प्लेट आपल्या चाळणीमध्ये काढणार आहोत. जे राहिलेले पोहे असतात ते आपण जी छोटी आपली चहाची गाळणी असते यानं काढायचे, की जेणेकरून मग राहिलेला जो बारीक कण असतात ते निघून जातात, नाहीतर मग नंतर मग दुसऱ्या गाण्यामध्ये ते जळून जातात. तर मी दुसऱ्यांदा पोहे टाकलेले आहेत, पण पाहू शकताय तेलाचं टेम्परेचर किती जास्त आहे. पटकन पोहे वरती आले पाहिजेत या पद्धतीने तुम्ही पोहे तळायचे आहेत, नाहीतर मग काय होतात कधी कधी कच्चे राहतात पोहे आणि दाताखाली अडकतात किंवा हे पोहे फुलत नाहीत व्यवस्थित आणि कुरकुरीत होत नाहीत. पोहे तळल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र होत आहेत, इथं मी तुम्हाला दाखवते आहे. म्हणजे खाली सगळं तेल खाली जाईल आणि आपले पोहे सगळे वरती राहतील. इथं पाहू शकता सगळे पोहे मी अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत आणि वरचं तेल सगळं खाली जातं या चाळणीमध्ये आणि अगदी कोरडे पोहे होतात, अजिबात तेलकट वाटत नाहीत अशा पद्धतीने तुम्ही चाळण ठेवली तर. मध्ये सगळं तेल गोळा झाले आणि वरती पोहे सगळे कोरडे झालेत. पोह्यासाठी लागणाऱ्या बाकीच्या वस्तू आपण तळून घेणार आहोत त्याच तेलामध्ये. इथं मी खोबरं घेतलेलं आहे एक वाटीभर, ते आपण काप करून घेतलं होतं आणि असं लालसर रंगावर छान तळून घ्यायचं. कच्चं खोबरं अजिबात चांगलं लागत नाही चिवड्यामध्ये, लाल होईपर्यंत मी छान तळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथं एक वाटी कच्चा शेंगदाणा घेतलेला आहे, तो तेलामध्ये छान आपण खमंग भाजणार आहोत. असा शेंगदाणा भाजायला थोडा वेळ लागतो, परंतु छान व्यवस्थित 5 ते 7 मिनिटं तळून घ्यायचा, अगदी क्रंच येईपर्यंत. इथं मी सगळे शेंगदाणेही तळून घेतलेले आहेत. चिवडा करायच्या अगोदरच खोबरं कापून ठेवणे, शेंगदाणे काढून ठेवणे, डाळी काढून ठेवणे ही तयारी करून ठेवायची, म्हणजे झटपट चिवडा बनतो. काही लागणारे मसालेही अगोदर काढून ठेवायचे, म्हणजे पटकन चिवड्यामध्ये हातासरशी टाकले की छान खमंग चिवडा बनतो. रेसिपी करताना मी अशा बारीक सारीक टिप्स सांगत असते. टिप्ससह तुमची रेसिपी अगदी परफेक्ट बनते, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा परफेक्ट रेसिपी तुम्हाला समजतील. त्याच तेलात आपण एक वाटी फुटाण्याची डाळ खमंग अशी लालसर होईपर्यंत तळून घेतलेली आहे. शिवाय इथं मी एक छोटी वाटी आपण बदाम घेतलेले आहेत.
बदामी छान तळून घ्यायचे आणि त्यामध्येच आपण एक छोटी वाटी काजू घालणार आहोत. काजू बदाम घालणं हे ऐच्छिक आहे, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. थोडंसं लालसर होईपर्यंत तळायचं आणि आपण काढून घेतलेलं आहे. याच तेलामध्ये आपण थोडेसे मनुके तळणार आहोत, पण मनुके जास्त तळायचे नाहीत, फक्त मी तेलात बुडवले आणि लगेच काढले, कारण की नाहीतर ते खूप फुलतात आणि ते खूप कसे तरी दिसतात. त्यापेक्षा फक्त तेलात नुसते मी बुडवले आणि वरती काढून घेतलेले आहेत. कढीपत्त्याचा रंग असाच्या असा ठेवण्यासाठी आपण काय केलं, अख्खी कढीपत्त्याची पानं अशी तेलामध्ये बुडवून ठेवायची 2 मिनिटं आणि नंतर आपण अशीच उचलून साईडला काढून घेणार आहोत. त्यामुळं कढीपत्त्याचा रंग अजिबात कमी होत नाही, हिरवागार असाच राहतो. तर त्याचे देठ पकडायचे आणि उभी धरून साईडला नितळत ठेवायचे, म्हणजे तेल त्याचं खाली चाळणीमध्ये निघून जातं. पण जर ही कढीपत्त्याची पानं फोडणीमध्ये घातली तर त्याचा रंग पूर्ण चेंज होतो. अशा पद्धतीने केली तर त्याचा रंग हिरवागार असाच राहतो. तर आपले पोहे तळून झालेत आणि पोह्यामध्ये घालायच्या बाकीच्या वस्तूही तयार झालेल्या आहेत. तर आता आपण चिवडा बनवायला घेऊया. इथं पाहू शकताय तुम्ही, आपले पोहे अजिबात तेलकट वाटत नाहीयेत, कारण की तेल पूर्ण खाली निघून गेलेले आहेत. पांढरे शुभ्र कोरडेच आपले पोहे तुम्हाला दिसत आहेत. यामध्येच आपण जे ड्रायफ्रूट्स, शेंगदाणे, फुटाणे जे काही तळलेलं आहे ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत.
तळून घेतलेले
चिवडा करायला तर खूपच सोपा आहे आणि टेस्टला म्हणाल तर खूपच छान लागतो. याचा मसालाही आपण घरीच बनवलेला आहे, तोही खूप सुंदर झाला होता आणि त्याचा सुवासही खूप छान येत होता. तर नक्की ट्राय करून पहा आणि सगळ्या वस्तू आपण घरातल्याच वापरलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकताय वरचा देठ धरून मी सगळे कढीपत्त्याची पानं काढून घेतलेली आहेत.
हे टीस्पूनचा चमचा लक्षात ठेवा, त्यात मी पुढची माप 4 टेबलस्पून साखर
पटकन निघून जातात ही पानं. त्यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. आता हे टेबल स्पूनचा मी चमचा घेतलेला आहे. टेबल स्पून म्हणजे मोठा चमचा जो असतो तो, आणि त्यांना आपण 4 चमचे पिठी साखर घालणार आहोत. तुम्ही बाहेरचा कधी लक्ष्मीनारायण चिवडा खाल्ला आहे का? तर त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपणही इथं 4 मोठे चमचे साखर घातलेले आहे.
सेंधव मीठ घालणार आहे.
आणि शिवाय इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं कमी टाकायचं, कारण आपण यामध्ये नंतर आपण सैंधव मीठ घालणार आहोत. सगळं छान मिक्स करून घेणार आहोत. खूप जास्त पोह्यांना मीठ साखर चोळायचे नाहीत, पोहे मोडले नाही पाहिजेत. या पद्धतीने आपण चिवड्यासाठी आपण जो मसाला बनवणार आहोत त्यासाठी मी सगळे वस्तू काढून घेतलेले आहेत.
त्याच प्रमाणात हे मसाले घ्यायचे. ह्या टेबलस्पूननं हे 2 चमचे घेतले साधं तिखट. हे कलरचं लाल तिखट आहे, ते एक चमचा, हे एक 1 टेबलस्पून, हे 1 टेबलस्पून आहे.
इथं मी साधी घरातली मिरची पावडर असते ती 1 टेबलस्पून घेतली, कलरची असते ती एक 1 टेबलस्पून घेतलेली आहे. 1 टेबलस्पून म्हणजे मोठा चमचा असतो तो.
दुसरा आपला टीस्पून असतो, टीस्पूनने 1 चमचा धना पावडर, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा आमचूर पावडर.
आणि इथं आपण धना पावडर घेतलेली आहे, ती आपण छोटा टीस्पून असतो त्यानं घेतलेली आहे. तो छोटा 2 टीस्पून घेतलेले आहे आणि जिरा पावडर 1 टीस्पून घेतलेली आहे.
आमचूर पावडर नव्हती म्हणून मी चाट मसाला वापरलेला आहे. 1 टीस्पून आपण हळद घेतलेली आहे, 1 टीस्पून बडीशेप घेतलेली आहे आणि हे काळं मीठ आहे.
आणि आमचूर पावडर असते ती आपण 1 टीस्पून घेतलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घालायचा आहे.
हे काळं मीठ आपण 2 टेबलस्पून घेतले, 2 टीस्पून घेतलेले आणि हिंग घेणार आहोत आपण अर्धा.
आणि शिवाय आपण शेंदेलून मीठ असतं ते घेतलेलं आहे छोटा चमचा आणि हिंग घेतलेला आहे. शिवाय आपण हळद घेतलेली आहे आणि त्यातमध्ये बडीशेप घेतलेली आहे 1 चमचाभर. इथं मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण फोडणीसाठी सुरुवातीला हिंग घातलेला आहे पाव टीस्पून. आणि सुरुवातीला आपण ज्या लाल मिरची पावडर आहे त्या दोन्ही घालून घेणार आहोत. तेल खूप जास्त गरम करायचं नाही, कोमट तेलामध्ये हे सगळे मसाले आपण भाजून घेणार आहोत. मसाले आपले जळले नाही पाहिजेत इतपत आपण तेल गरम केलेलं आहे. कमी गॅसवरतीच छान मसाले सगळे आपण यामध्ये घालणार आहोत आणि कमी गॅसवरच हे थोडे मसाले परतून घेणार आहोत. मसाले जळले नाहीत पाहिजेत याच पद्धतीने मसाले तुम्ही या तेलामध्ये भाजायचे आहेत, नाहीतर मसाल्याची टेस्ट आणि चिवड्याची टेस्ट आणि रंग दोन्ही चेंज होणार तुमचे.
सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. 3 ते 4 मिनटं तेलामध्ये हे मसाले छान आपण तळून घेणार आहोत. थोडं तेल कमी वाटलं म्हणून मी थोडंसं पाव आपण जे तळलेलं तेल आहे ते चिवड्यासाठीचं तेल मी इथं वापरलेलं आहे. थोडं अजून तेल मी घातलेलं आहे, जरा कमी वाटतंय म्हणून. बडीशेपची टेस्ट खूप सुंदर लागते, बडीशेप नक्की घाला. इथं आपला मसाले तळून झाले, ते मसाले आपण सगळे त्या चिवड्यावर ओतणार आहोत. पाहू शकताय मसाल्याचा कलर किती छान आहे आणि सुगंध तर इतका मस्त सगळ्या घरामध्ये सुटलेला आहे. नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. घरातल्या सगळ्या वस्तू वापरल्या, तुम्ही इथं पाहिलंच असेल, विकतचं काही असं आणलंच नाही यामध्ये. तर एका हाताने झारा किंवा 2 चमच्यानी तुम्ही असा चिवडा मिक्स करून घेणार आहोत आपण. चिवडा खूप जोराजोरात आपण मिक्स करायचा नाही, चिवड्याचे पोहे मोडतात, यासाठी हळूवार आपण हा चिवडा मिक्स करून घेणार आहोत. जसं मिक्स करत जाल तसं चिवडा मिक्स होत जातो. थोडा कोरडा वाटला तर थोडंसं 1-2 चमचे वरून परत तेल घालायचं आणि परत मिक्स करायचं. छान असा लक्ष्मीनारायण चिवडा आपला तयार आहे. नम्र निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच रेसिपी तुम्हाला पाहता येतील. तयार आहे आपला खमंग कुरकुरीत झणझणीत चटपटीत असा लक्ष्मीनारायण चिवडा, तेही घरगुती पद्धतीनं.
स्नेहल मोठी आहे माझ्यापेक्षा एक वर्षाने छोटी आहे.
चिवड्याची ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटू.